माय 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 माय, काय आयजल पोर भेटेल शिव माय आमना घरमा. आमना टाइम तर आम्ही सकाळ उठेसन बडा कामे धंदा आवरी लिहूत. रामपाटा वेगे तरी उठा नाही द्या घेऊन. काय वेगी सासूबाई? मी म्हणतो रामपाटा वेग्या, पण तुम्ही उठा नाही का बोमनी. आता तुम्ही काय बोललात? रामपाटा तुम्हाला जमाना मा होय. अहो कलयुग ना पायटाशे, अहो साधन आठ वाजेलच बस. हा का? याच कलियुगना पायटा मा आधी बाजूनी पोर देख, सकाळ सकाळ मोठी जास झाडू बिडू करी सन भांडा बिंडा धुईसन स्वयंपाकले लागी जास. तुला तर कलियुगना पायटा आपलीच राहण्यानी. भांडा बिंडा धोय, कपडा बिपडा धोय लवकर. तुम्ही इथली काय काय लागी भांडा बिंडा धुवानी? थोडं दोन मिनिटं जर लेट होत त्या पैसे होत का सोडीसन आपली तडे जावात त्या जागावर. तुमले जास्तच काही दिकस भांडा बिंडा धुवानी. धुई टाकू मग इथलं डर डर करापेक्षा. आजकाल काय त्रास द्यायला लागले तुम्ही मला. हो हो, उलटा चोर कोतवाल को डाटे. इतली चांगली सासू भेटेल शी तुले, ते मा तुला कटकट कटकट चालू आहे. दुसऱ्या सासू देखात ना हातमा दंडाली सनच उभा राहतेस. मी तर फक्त तुले बोलस ते मग तुले मिरची लाग जास. दंडा हातमा लिहा विचार बिना कर जात. कलयुग आहे कलयुग. मरी माय काय जो मोबाईल जेनी काढा तो पैदाच का बोल धरतीवर काय समजेस नाही माले. आता ना सोना आणि हेडफोन टाकीसन टाइमपास करतच राहतले. जपतेस मग दोन तीन वाजता. राम पाय डाबा, <laughs> सॉरी सॉरी सॉरी, कलियुग ना पाय डाबा उठतीस मग. निस्ता कारण आहेत कारण. तुम्ही ना निवडणूकच मग उभा राहायला पाहिजे होतं. घरना कामे कोण करीन मग? तेच तर म्हणे राणू मी नुसतं भाषण चाललं नाडे दिन रात दिन रात. चालतं वाटत सुमने टाइम त्याच्या भांडा कुंडा होतात ना त्या गरबा करत होतीन. मग मग काय मग तेच नाही खुशी तुमचे सहन वसणे होईन मग तसले तुम्ही दुई टाकतस लवकर. <laughs> मजाक करा ना बरं का, नाही तर मग नवऱ्याला म्हणे कंप्लेंट कर देशात तुम्ही. तसे गरिबी तिथे तर काही वाढ ना काही म्हणजे तेच ना काही. चला मग कामधंदा लागणे पडेल. तेच तर देखील राहणं मी काही एवढी नाही. तुम्ही जर म्हणा सामने थांबशात तर मी गप्पाच मारसू ना. जर तुम्ही जाशात तरच उठसू मी. आईच पहिले सांगणे हो ना. ते मग सांगा ना काय तुम्ही समजायला पाहिजे ना. तरी बेकार पोर शिव माय. चाल मग यस मी पहिले भांडत विटाक जो कालीच ना पडेल त्या. पहिले तर मी ब्रश करसू मग चहा पेसू.
बाई जो काय ले पेपर मा सासूना त्रासले वैतागीसान सुनने गेला सासूच्या खून.
का हो ऐकी राहत का तुम्ही? दिनभर पेपर मध्ये घुसेल राहतस. घरमा काय चालू आहे काय नाही काय विचारपूस नाही.
तीस वरीस पर्यंत ऐकी राहणू तू ना अजून कितला ऐकन बाकीचे बोलत जा पटपट.
तुम्हाला लाडकी सुनणे काय जेवण मिळालं होतं आज?
कढी आणि भात, तेव्हा तुम्ही कांदा आणि पात.
कसानी कडी कडी होती का लस्सी होती काही समजे रांधणी. चपाती संगे खावा नाही का प्यावा नाही काही समजे रांधणी.
तुला समजे राहतानी तर तू खाई बी गई आणि पी बी गई. आता नेमका प्रॉब्लेम कसा ना शे, तुला पोट दुखी राहणार का?
मना म्हणणं शे जेव्हा मी जेवण बनावस थोडं मीठ खालीवरती वेगे तवय तर दुनाना तू बना करतस तुम्ही आणि सुन्नी बनायला कडी बालदेवनागत खायच्यातच खाली म्हणता किसन.
तुला जर त्यांनी कडी आवडच नाही तर स्वतः कडी बनायली हो, कोकिडा नागत कोकावनी.
काय वेगे सासूबाई कढीबद्दल काहीतरी कंप्लेंट शेत वाटतं तुमने. मनाशी बोलले डायरेक्ट मना सासल का त्रास दे राहणार.
शब्बास बेटा शब्बास.
दही होती का कढी होती? ती दही पण नव्हती आणि कढी पण नव्हती, तिनं नाव होतं पंजाबी कढी. अरे त्या पंजाबी लोक फक्त पंढरपूर यात्रेमध्ये देखायला पाहिजे जेवण माने. आमना खानदान पाटील शे, पाटील नागत जेवण पाहिजे आमले तीख एकदम. पण कढी तर आंबट रास ना, पातळ बी रास, दही नागत घट्ट नाही रास.
अरे तुम्ही दोन्ही झगडू नका, दोन्ही कड्या खायले तुम्ही.
तुमले काय कामधंदा नाहीत का बायास पड राहत तुम्ही?
हे दोन टोननी मालनची सकाळी म्हणे कडी चांगली बनलेली नाही म्हणे, आता दोन्ही मी तारीफ करणू तर मलाच बोल नाही.
नाही ना कामधंदा देखा ना, रिकामा माणूस घरमा चांगला वाटत नाही.
अरे उपडी खोपडीनी पण म्हणा पेपर वाची ना तुम्ही.
मी कामच नाही बात करा नो.
मग पेपर वाचणे बी एक काम असतं ना.
काम एकच असतं जे पैसे घरी आणून देत.
चिन्यानी माय नको करू दूध मासाय. चाललो मी शिला गाडीच.
का काय झगडा चालत मग सकाळ सकाळ मा? या या शेजारी या. तुमने पुकारा तो ये हम चले आए. कान हथेली पे लेके आए. डोळ्यास मा घुबेड आणि कान मा उल्लू. काय ते? काय नाही काय नाही, प्रशंसा करा ना तुमनी मी. बरं मी काय म्हणतो तुमच्याकडे ऐका घेत म्हणा. ते माहितीची मला, पुढे बोला. आपला गाव म्हणा मास्टर शेफ ना कार्यक्रम सुरू आहे. तडे जर तुला सासूबाईनी चालिता ना त्या एक नंबर येतील. कसं काय? जेवण एक नंबर म्हणून दिसत्या. देख देख कितलं नाव शे म्हणा गाव मा. मला जेवणला काही शेण लागेल रास का मग? ते मला माहित नाही. ते माहिती मी नाही पडाव, कारण म्हणा आत बनायला जेवण तुम्हाला आजपर्यंत खाऊ दिलं नाही मी. आमना सासूबाईना कसं आहे तेच नाही बनायला जेवण जर उरलं तर ते तुम्हाला घर पार्सल करते तेच, आणि जर बनायला जेवण उरलं तर ते मी फेकी देस पण तुम्हाला देस नाही. काय मातेल सुन जेव्हा माय आई पोर. बटा गावले माहिती शे तुमनी सून कशी शेत, स्वतःना घर ठेव झाकीसन आणि दुसरा घर देखो वाकीसन, त्यात धंदा तस तुमले. तुम्ही सून किती बेकार शेव उद्धटपणाच्या कडस. मी कितली बी बेकार आहे ना, दुसरा घर जायचं झगडच नाही मी. बरोबर बरोबर बेटा. तुमने सुनले वाटलंय त्यांना मास्टर शेफ माझी की ना ती. नाही नाही आमना घरना पोरी आम्ही बाहेर वाटणे लावतोस. कस काय आयुष्यात हिस्ट्री चांगली नाही ना, पै पुई गई तर त्यांना टेन्शन असं तुमले, म्हणून तुम्ही वाटणी लावतीस. तुला मी तर वाट लावतीस ना मग तुम सासू. ए व माय मनी सून एक नंबर उद्धट शे पण खानदानी शे, कुठेच जाव नाही ती संध्याकाळची गरज येईन. जावा घर जावा सून तुमनी पै पुई जाईन
देखा मंडळी, व्हिडिओ आवड नवीन ते चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा बरं का. जय खानदेश.